शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सध्या आपला कापूस पीक 40 ते 45 दिवसाचा झालेला आहे आणि आता आपल्या कापूस पिकामध्ये आपल्याला खत नियोजन करायचं आहे. आता भरपूर शेतकरी हे खत नियोजन करत असताना आपल्या कापूस पिकाच्या उत्पादनात वाढ व्हावी अशा पद्धतीने खत नियोजन करत नाहीत, तर आपल्या कापूस पिकाची वाढ आपल्या शेजाऱ्यापेक्षा जास्त असावी अशा पद्धतीने खत नियोजन करतात. परिणामी आपल्या कापूस पिकाची वाढ जास्त होते, दोन फळफांद्यातील अंतर वाढते, आपल्या कापूस पीक लवकर दाटायला सुरुवात होते आणि आपल्या कापूस पिकामध्ये जर दाटण निर्माण झाली तर आपल्याला त्या ठिकाणी पात्यांची गळ, बोंडसड आणि रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो, ज्यामुळे आपल्या उत्पादनात मोठी घट त्या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणून आपल्या उत्पादनामध्ये घट होऊ नये यासाठी आपण हे खत नियोजन कशा पद्धतीने करावं याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, कापूस पिकामध्ये सगळ्यात जास्त लागणारा जो काही अन्न घटक आहे तर तो म्हणजे नत्र, जो आपण युरियाच्या माध्यमातून किंवा अमोनियम सल्फेटच्या माध्यमातून त्या ठिकाणी देत असतो. याचबरोबर 10-26-26, 12-32-16, 20-20-0-13 यासारख्या खताच्या माध्यमातून सुद्धा आपण नत्र आपल्या कापूस पिकाला देत असतो. जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्या कापूस पिकाला नत्राची मात्रा जास्त झाली तर आपल्या दोन फळफांद्यातील अंतर त्या ठिकाणी वाढत असतो, ज्यामुळे आपल्या कापूस पिकाची वाढ जास्त आणि फांद्या कमी असं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. म्हणून दुसरा खताचा डोस देत असताना आपल्याला अशा खतांचा वापर करायचा आहे ज्यामध्ये नत्राची मात्रा कमी राहील, स्फुरद आणि पालाची मात्रा जास्त राहील. तर असं खत म्हणजे 10-26-26, ज्यामध्ये आपल्याला नत्राची मात्रा कमी पाहायला मिळते, स्फुरद आणि पालाची मात्रा सारख्या प्रमाणात पाहायला मिळते. आता ही 10-26-26ची मात्रा तीन गोष्टीवर अवलंबून आहे. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे पहिल्या खताच्या डोसमध्ये आपण कोणत्या खतांचा आणि किती वापर केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपली जमीन कोरडवाहू आहे की बागायती आहे, आणि तिसरी गोष्ट म्हणजे यानंतर आपण खताचा डोस देणार आहे की नाही. जर आपली जमीन कोरडवाहू असेल तर आपल्यासाठी 50-25-25 एवढं नत्र स्फुरद पालाची शिफारस आहे. त्यासाठी आपल्याला 2 बॅग 10-26-26च्या त्या ठिकाणी लागणार आहेत. जर आपली जमीन बागायती असेल किंवा आपण जर अतिघन लागवड पद्धतीने लागवड केलेली असेल तर आपल्यासाठी एकरी 60-30-30 एवढं नत्र स्फुरद पालाची मात्रा आहे, ज्यासाठी आपल्याला एकरी 3 बॅग 10-26-26चा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. आता हे 3 बॅग आपण 2 डोसमध्ये द्यायचं आहे की 3 डोसमध्ये हे आपण आपल्या सोयीनुसार त्या ठिकाणी ठरवायचं आहे. आणि राहिलेली जी काही नत्राची मात्रा आहे तर ती पूर्ण करण्यासाठी आपण त्या ठिकाणी एकरी 1.5 बॅग युरियाचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. पण हा वापर आपल्याला बोंड लागल्यानंतर त्या ठिकाणी करायचा आहे, म्हणजे पेरणीनंतर साधारणतः आपल्याला 80 ते 90 दिवसानंतर त्या ठिकाणी आपल्याला युरिया या खताचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या बोंडाची साईज वाढेल, बोंडाचं वजन वाढेल आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी मदत होईल. जर आपल्या मार्केटमध्ये 10-26-26 उपलब्ध नसेल तर मग आपण त्या ठिकाणी 12-32-16, 14-35-14, 15-15-15 यासारख्या संयुक्त खताचा त्या ठिकाणी वापर करू शकता. यासोबत आपण 5 किलो सल्फरचा या ठिकाणी वापर करायचा आहे, कारण सल्फर वापरल्यामुळे आपल्या जमिनीचा जो काही pH आहे तर तो कमी होण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. सध्या परिस्थितीमध्ये आपल्या जमिनीचा pH हा 7.5 ते 8 पर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये बरेचसे अन्न घटक आपल्या पिकाला उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सल्फर या खताचा वापर करायचा आहे. याबरोबर आपल्या कापूस पिकामध्ये लाल्या हा रोग येऊ नये यासाठी यामध्ये आपण एकरी 10 किलो मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचा आहे.
कारण लाल्या रोग येण्यामागे जे काही 3 कारणं आहेत तर त्यापैकी एक कारण म्हणजे मॅग्नेशियमची कमतरता. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मॅग्नेशियम हे अन्न घटक त्या ठिकाणी वापरायचे आहेत. आणि जर आपल्याला हे खत त्या ठिकाणी उपलब्ध होत नसेल तर मग आपण त्या ठिकाणी 9 24 24, 8 21 21, 11 30 14 या खतांचा सुद्धा त्या ठिकाणी वापर करू शकता. यामध्ये आपल्याला sulphur, magnesium, boron, zinc, आयर्नसारखे सूक्ष्म अन्न घटक त्या ठिकाणी पाहायला मिळतात, ज्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी वेगळं सूक्ष्म अन्नद्रव्य देण्याची आवश्यकता नाही. जर आपल्या कापूस पिकाची वाढ आपल्याला कमी पाहायला मिळत असेल तर मग आपण या ठिकाणी या खतासोबत एकरी 20 किलो युरियाचा वापर करू शकता किंवा आपण अशा खतांचा वापर करायचा आहे ज्यामध्ये नत्राची मात्रा जास्त राहील. मध्ये आपण 20-20-0-13 किंवा 24-24-0 या खताचा त्या ठिकाणी वापर करू शकता. पण या खतामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पोटॅशियम अन्न घटक पाहायला मिळत नाहीत. यासाठी आपल्याला या खतामध्ये एकरी 20 किलो म्युरेट ऑफ पोटॅश या खताचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. खत दिल्यानंतर NPK consortia आणि जीवामृतची त्या ठिकाणी ड्रेंचिंग करायची आहे, जेणेकरून आपण जे काही दिलेले खत आहे तर ते आपल्या पिकाला जास्तीत जास्त उपलब्ध होण्यासाठी मदत होईल. जर आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर केलेला नसेल तर पण या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड 2ची या ठिकाणी फवारणी करायची आहे. त्यामुळे आपल्या कापूस पिकाची वाढ चांगली होईल, पात्यांची संख्या वाढेल, पॉलिनेशन चांगलं होईल आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. तर अशा पद्धतीने आपण हे खत नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे. तर आपण कोणत्या खतांचा वापर करता ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.